मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही कोकणात छोटासा प्लॉट वाडी वस्तीमध्ये घर बांधण्यासाठी शोधत असाल तर नक्कीच आजचा आपला हा शेतजमिनीचा छोटासा प्लॉट तुम्हाला आवडणार आहे. सुंदर लोकेशनला सुंदर अशी shetjamin, तीही डांबरी रस्ता टच या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, भर वाडी वस्तीमध्ये तुमच्यासाठी सुंदर असा प्लॉट घेऊन आलो आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व कोकणातील मुख्यतः रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर सुंदर प्रॉपर्टीज तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा या तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी डांबरी रस्ता टच, एस टीचा रोड टच असणारी आजची आपली छोटीशी पाच गुंठ्याची shetjamin या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, भरवाडी वस्तीमध्ये आजचा आपला प्लॉट आहे आणि पूर्ण भात शेतीचा हा प्लॉट आहे. तुम्हाला जर कोकणात घर बांधायचं असेल आणि छोटा प्लॉट शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट तुम्हाला परवडणार आहे. तुमच्या बजेटमध्ये आजचा आपला प्लॉट मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शन जवळ उपलब्ध आहे. या घरांच्या जवळ या ठिकाणी तुम्हाला लाईट कनेक्शन पाहायला मिळेल. साधारणतः एखाद दुसरा पोल इथे लागू शकतो, पण समोर एक जुना पोल या ठिकाणी प्लॉटच्या बाजूला आहे, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही लाईन खेचून या ठिकाणी समोर तुम्ही पाहिला तर एक पोल दिसतोय, त्या पोलवरही लाईट घेऊ शकता आणि तिथून सर्व्हिस लाईन तुम्हाला डायरेक्ट मिळू शकते, म्हणजे पोलही टाकायची गरज नाही. असा हा प्लॉट आहे. वाडी वस्ती लागून आजचा आपला प्लॉट आहे. डांबरी रस्ता टच प्लॉट आहे आणि पूर्ण पाच गुंठ्याचा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. शेतीचा प्लॉट आहे आणि मित्रांनो, मुख्य एस टीच्या रोडला हा टच तुम्हाला प्लॉट या ठिकाणी मिळतोय. शेत जमीन आहे. तुम्ही या ठिकाणी छोटंसं कोकणी घर बांधू शकता आणि तुमचं स्वप्नातलं कोकणी घर या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये डांबरी रस्ता टच या ठिकाणी तुम्ही बांधू शकता. असा हा प्लॉट आहे. तुम्ही मुंबईतून येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी सुंदर अशी कनेक्टिव्हिटीही या ठिकाणी आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पाण्यासाठी किंवा विहिरीसाठी जर विचार केला तर आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला पंचवीस तीस फुटावर बारमाही पाणी मिळणार आहे. गावात नदी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पाणी उपलब्ध होणार आहे. तुम्ही बोरवेल केल्यास, तुम्ही विहीर केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी मिळणार आहे. असा हा प्लॉट तुम्ही पाहताय आणि पूर्ण पाच गुंठ्याचा प्लॉट तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा वाडी वस्तीमधला प्लॉट आणि पूर्ण मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी ही भाताच्या मळ्या म्हणजे भाताच्या खाचरं तुम्ही पाहताय, छोटे छोटे मळ्या या ठिकाणी ह्या भाताच्या आहेत. थोडा जे सी बी लावला तर पूर्ण एक लेवल तुम्हाला या ठिकाणी प्लॉट करता येईल. पूर्ण हा क्लीन प्लॉट आहे. रस्त्याला साधारणतः पन्नास ते सत्तर फुटाचा या ठिकाणी तुम्हाला फ्रंटेज किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त फुटाचा फ्रंटेज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. वाडी वस्ती आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सहकार्य करणारे लोक या ठिकाणी ह्या वाडीत आहेत. सुंदर असा हे लोकेशन आहे, सुंदर गाव आहे आणि सुंदर या ठिकाणी लोक ही प्रेमालू आणि तुम्हाला या ठिकाणी आदर सन्मान देणारी इथे तुम्हाला लोक पाहायला मिळतील. पूर्ण सहकार्य लागेल ते या ठिकाणी करणारे लोक तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही न काळजी करता ह्या प्लॉटला भेट देऊ शकता. टायटल क्लिअर आहे, वर्ग एकचा सातबारा आहे, त्याच्यामुळे तुमच्या नावावरती सहजरित्या हा सातबारा होऊ शकतो. आणि मित्रांनो, मुख्यतः तुम्हाला याच्या आपल्या प्लॉटपासून ज्या जीवनावश्यक वस्तू लागणार आहेत त्याही जवळपास मिळणार आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारची कोणती तुम्हाला काळजी करायची गरज नाही. छोटासा प्लॉट तुम्ही शोधत असाल, तुम्हाला रिटायरमेंट लाईफनंतर छोटं कोकणी घर बांधायचं असेल किंवा तुम्ही तुमच्या दगदगीच्या जीवनातून सुट्टीला जर तुम्हाला कोकणात छोटंसं घर पाहिजे असेल आणि तुम्ही छोटीशी shetjamin पाहत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट द्या. सुंदर अशी प्रॉपर्टी आहे आणि मुख्यतः डांबीरचा टच रेग्युलर आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी एस टी जात असते. समोरची जी वस्ती आहे आपल्या प्लॉटपासून फक्त पन्नास मीटरवर हा एस टीचा बस थांबा आहे, म्हणजे तिथे एस टी थांबते, त्याच्यामुळे तुम्हाला एस टीनेही प्रवास करता येईल. लांजा तालुक्यात तुम्ही प्लॉट शोधताय तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटच्या किमतीचा विचार केला तर पूर्ण या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी फक्त साडेतीन लाख रुपये सांगितले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणतीही तडजोड केली जाणार नाही. तर मित्रांनो, सुंदर प्लॉट आहे, तुमच्या बजेटमधला प्लॉट आहे, नक्कीच या प्लॉटला भेट द्या. तसेच konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही अशा सुंदर प्रॉपर्टी परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.